आपण आज एकनाथ शिंदे गटातला रामराम करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे, काय प्रतिक्रिया आपली?
आम्ही गेल्या पंधरा दिवसाखाली जवळजवळ अडतीस लोकांनी पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला, परंतु पक्ष सोडला नव्हता. वरून जर काय निर्णयामध्ये किंवा संघटने बळकटीच्या बाबतीमध्ये काय निर्णय होत असेल तर त्याचा विचार आम्ही करून थांबलो होतो. पण गेले एका पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही शनिवारी माढा जगदाळे मंगल कार्यालयामध्ये सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. मग त्यामध्ये माढ्याचे होते, करमाळ्याचे होते, मोहोळचे होते, आणि पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांचा शी आम्ही विचारविनिमय करण्यासाठी बोललो. त्याप्रमाणे जवळजवळ सर्व लोकांनी शिवाजी सावंत आणि मी हा जो निर्णय घेतेल तो आम्हाला मान्य आहे. म्हणून त्या दिवशी आम्ही मीटिंग घेतल्यानंतर भाजपचे पालकमंत्री आणि शिवाजी सावंतांची तीन दोन दिवसापूर्वी बैठक झाली. त्यांनी बोलवून घेतलं त्यांना सरांना आणि पुढील दिशा काय असेल असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमची मीटिंग झालेली आहे, त्यामुळं आम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहे.
भाऊ, आत्ता आपण कुणाचं नेतृत्व स्वीकारत आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय?
नाही नाही, नेतृत्वाचा पक्ष हाच नेतृत्व असतंय ना.
नाही, तुमच्या पत्रामध्ये उल्लेख आहेत काही आमदारांचे, काही पालक.
हो, बरोबर आहे ना.
हां.
ज्यावेळेला आम्ही प्रवेश करणार होतो त्यावेळेला पक्ष आम्ही माननीय देवेंद्र कोठेंना आमदारांना विचारलं, कल्याण शेट्टींना विचारलं, आमचे जवाहर जाजूनी माननीय देशमुख मालकांशी त्यांनी विजयकुमार देशमुखशी संपर्क साधला आणि त्यातून हा आम्ही निर्णय घेऊन उद्या दोन तीन दिवसामध्ये प्रवेश कुठं करायचा आहे, मुंबईला का सोलापूरमध्ये का माढ्याला, या आणि रोहिणी तडवळकर यांच्यासमोर चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतला.
भाऊ,
भाऊ, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये अगोदर पूर्वी होता, नंतर त्यानंतर परत शिवसेनेमध्ये आलं, त्यानंतर आता भाजपमध्ये जातात, तुम्हाला न्याय मिळेल का असं वाटेल?
मी जसं राजकारणात आलो मी जसं राजकारणात आलो तेव्हापासून मी सन्माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यानंतर मग अजितदादा आणि पवारसाहेबांची विभागणी झाली, त्यानंतर मी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत.
हो, आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणखी बरेचसे शिवसेनेमध्ये नाराज आहेत, त्याच्यामध्ये मनोज शेजवाळ हा एक अ, माजी नगरसेवक आहे. काय ते आता हरिभाऊ तुमच्यासोबत आहेत, मनोज शेजवाळ किंवा नाना मस्के अन्य कुणी आपल्यासोबत येणार आहेत का?
नाही, हे बघा, काल आपण पाहिलं असेल चित्र की विजू प्रधाने असतील, नानासाहेब काळे असतील, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी असतील, त्यांनी सुद्धा भाजपमध्ये येण्याचा काल त्या ठिकाणी सांगितलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.